नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. ज्यांना कोणाला छत्रपती संभाजीनगरचा परफेक्ट हवामान अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी परफेक्ट अंदाज मिळेल. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस तारीख आहे. आपण संभाजीनगरला तेवीस तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल असं सांगितलं होतं. त्याचप्रमाणे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. प्रॉपर छत्रपती संभाजीनगरमध्ये आत्ताच्या कंडिशनला आत्ताचे वाजले आहे चार. सध्याच्या कंडिशनला प्रॉपर संभाजीनगरमध्ये पाऊस चालू आहे. संभाजीनगरच्या पूर्व भागांनाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू झालेला आहे. खुलताबाद तालुक्यातही सरई भटजी या भागांना हलक्या स्वरूपाचा सटकारा झालेला आहे. पैठण तालुक्यातही धरण क्षेत्राच्या आसपास तिथेही हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अजून छत्रपती संभाजीनगरचा बराच भाग राहिलेला आहे. आज संध्याकाळी साडे अकरापर्यंत या भागांना मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. काही भाग जर आज राहिला तर उद्या हमखास या भागांना छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना पाऊस येण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासात संपूर्ण छत्रपती संभाजीनगरला पाऊस येण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातच पुढील चोवीस तारखेला मध्यरात्रीपर्यंत सर्व छत्रपती संभाजीनगर व सर्व महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. या आता सध्याच्या कंडिशनला बंगालच्या उपसागरातून कमी दाबाचा पट्टा आलेला आहे आणि त्याचा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात झालेला आहे आणि मराठवाड्यातही बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. आजच्या कंडिशनला उत्तर महाराष्ट्रापर्यंत हा पाऊस जाणार आहे. मात्र अरबी समुद्रातून एक शाखा, एक कमी दाबाचा क्षेत्र निर्माण होणार आहे आणि त्याचा प्रभाव हा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या तीन दिवसात उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात आणि कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत रांगा आणि छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती या भागांना जोरदार, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पुढील तीन दिवसात असेल, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला असेल, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि आपल्या कामांना जे काम बाकी असेल, जसं जसं वेळ मिळेल तसे तसे आपले कामं करून घ्या. शेतीचं जे काम बाकी असेल ते करत राहा, जसं वेळ मिळेल तसं करत राहा, कारण की जोरदार स्वरूपाच्या पावसात आपल्या शेतीचं नुकसान झालं नाही पाहिजे, याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. मक्का सोंगणीचा काळ चालू आहे सध्याच्या कंडिशनला. आगास मक्का ज्यांची आहे त्यांची सोंगण्या चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपले कणसं हे टेकडीवर आणून टाका आणि व्यवस्थित झाका, म्हणजे पाऊस, मोठा पाऊस आल्याच्यानंतर त्या कणसांखाली पाणी जाणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. भुईमुगाच्या शेंगा उपटायचं चालू आहे, त्यांनीही शेंगा उपटून व्यवस्थित एखाद्या पत्र्यामध्ये आणून टाका, जेणेकरून ते नुकसान होणार नाही, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बाकीचे भरपूर कामं आहे. शेतकऱ्यांनी त्या पावसाचा अंदाज घेऊन कामे करा, नुकसान होऊ देऊ नका. हे धन्यवाद.